हॅलो, नमस्ते. कसे आहात? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. हल्ली एक विषय खूप गाजतोय, तो म्हणजे US immigration. आता सारखं पाठोपाठ एका विमानापाठोपाठ विमानात आपले तिथे अवैधरित्या राहणारे, इलिगली राहणारे लोकांना ते पाठवतात इंडियात. आणि सारखा मीडियावाले पण त्यांचे इंटरव्ह्यू घेतात, त्यांना असं पाठवलं, तसं, हेच सगळं चाललेलं आहे. मला प्रश्न पडतो, आपण हे सगळं डिस्कस करतो, एकही माणूस असं बोलत नाही, आपण इंडियातले लोक, भारतातले लोक कधी जागे होणार? आपल्याकडे बाकी देशातले अवैधरित्या येऊन, इलिगली येऊन राहतात लोक, त्यांच्या बाबतीत india कधी निर्णय घेणार? अहो, आपल्या मुलांना नोकऱ्या मिळत नाही इथे. अशा वेळी दुसरे देशातले लोक बॉर्डर पार करून येतात आणि इथे राहतात. ह्यांच्याविषयी आपण काय करणार? का नुसतंच आपण अमेरिकेनं असं केलं, अमेरिकेनं हातकड्या घालून पाठवल्या, अमुक तमुक हेच बोलत राहणार? मला आश्चर्य वाटलं, कोणी एकानं सुद्धा हा प्रश्न उपस्थित केला नाही, आपण कधी जागे होणार? आणि हे बघा, आता अमेरिकेनं त्या लोकांना पाठवलं, इलिगली राहणारे. आता सगळे तिथे बरेच देशातले लोक राहतात, सगळ्यांना ते पाठवायला लागलेत. का पाठवायला लागलेत? हे लोक एक म्हणजे इलिगली राहतात तिथे. हे योग्य आहे का, कुठल्याही देशात जाऊन इलिगली राहणं? अहो, आपले कंपाऊंडमध्ये लोकाची गाय किंवा बकरी आली की आपण काय करतो? विचार करा ना. लगेच हकलतो का नाही? मग एक म्हणजे हे योग्य आहे का? आणि दुसरी गोष्ट, ते तिथे कुठे काम करत असतील, रेस्टॉरंटमध्ये असतील, कुठे बागेतनं असतील, कुठे दुकानातनं असतील, तिथे त्यांना कॅशमध्ये पगार दिला जातो का? म्हणजे ह्यांच्याकडे काही कागदपत्र नाही, ह्यांचे बँक अकाउंट नाही, काही नाही. तो एम्प्लॉयर आणि एम्प्लॉई दोघंही सरकारला फसवतात. दुकानदाराला पण टॅक्स भरायला नको का? म्हणजे ह्यांना कॅश दिल्यामुळे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते लोक ह्यांना पगार देताना निम्मा पगार देतात का? त्यांना माहीत आहे हे इलिगली राहतात, हे काही हे करू, त्यामुळे त्यांना पण अगदी एट ए चीपर रेट कामाला माणसं मिळालेली आहेत. त्यामुळे सरकारला किती ह्या सगळ्या गोष्टीतनं नष्ट होते, विचार करा. आता अमेरिकेसारखले श्रीमंत देशांना सुद्धा परवडत नाही, मग आपले सारखले डेव्हलपिंग कंट्रीज इंडियाला असं इलिगली येऊन आपल्याकडे राहणारे लोक पेलतील का? हा आपण विचार करायला पाहिजे. आपण हे काही नाही, आपण उलट ते अमुक करून पाठवलं, असं पाठवलं. अहो, त्या लोकांना त्यांचे विमानातला पायलट असेल, बाकी स्टाफ असेल, त्यांची सुरक्षा गरजेची नाहीये का? आणि 2012 साली असं घडल्यामुळे नंतर ते कायदा केलेला आणि ते कायदेप्रमाणे पाठवणार. आणि आफ्टर ऑल हे लोक काय देशाचं नाव काही रोशन करतात का? हा आपण विचार करायला नको का? तिथे योग्य रीतीनं राहणारे माणसांना काही त्रास नाही, त्यांना व्यवस्थित रेस्पेक्ट मिळते. सिलिकॉन व्हॅलीमध्ये बघा, 30% Indians are there. Doctors बघा, कितीतरी इंडियन्स आहेत. त्यांना सगळ्यांना योग्य तो सन्मान मिळते, त्यांना हवे असलेले राईट्स मिळतात, सगळं देते. मग अशा रीती हे चूक केलेल्या लोकांनी, ह्यांची चूक आहे आणि तो आपण आणि मोठं करतो. एक तर माणसाचा मी इंटरव्ह्यू ऐकला जाताना, म्हणे 45 45 लाख म्हणजे 90 लाख त्यांनी खर्च केले. दोन चुलत भाऊ गेलेले होते, सगळं शेतबीत विकलं, आता सरकारनं आमचं काहीतरी मदत करावी म्हणे. तुम्ही तिथे इलिगली घुसता, मग तुम्ही आम्हाला देशात भीतीचं वातावरण आहे म्हणून आम्हाला रेफ्युजी व्हिसा द्या म्हणून मागता. तुम्ही देशाचं नाव काही रोशन करता का तिथे? काय करता? हा विचार करायला नको का आपण?
वाचकांनी पण विचार करायला पाहिजे. अहो, योग्य त्या गोष्टीचं आपण कौतुक करायला पाहिजे मी म्हणते, आणि अयोग्यता अयोग्यच्या अयोग्य गोष्टींना आपण फार लाईमलाईटमध्ये आणणं काही गरजेचं नाही. उलट हे असे गेलेले लोकांनी धडा शिकायला पाहिजे त्यांच्याकडनं बाकीचे. आपण असं जाऊ नये, हे काही चांगलं नव्हे. आणि एवढ्या लाख रुपये तुम्ही असं इलिगली जायला खर्च करता, ते पैसे घालून इथे तुम्ही काहीतरी स्वतःचं का चालू करू शकत नाहीये? एक साधं दुकान काढा, शेती असलेले ते शेतीवर इन्व्हेस्टमेंट करा. आपण इथे मिळवू शकतो का नाही? जायचं असलं की कोणी कुठल्याही देशाला मानानं जायला पाहिजे, प्रॉपरली लीगली व्हिसा वगैरे घेऊन अगदी मानानं जावा. रिस्पेक्ट आहे, आम्हालाही कौतुक आहे तुमचं, पण असं जायचं आणि नंतर आल्यावर लोकांनी आपलं कौतुक करावं, सरकारनं आपलं करावं, हे काही योग्य आहे का? हे आपण सगळे जरा विचार करायला पाहिजे. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मला वाटते आपल्या देशानं पण हे जरा सिरियसली घ्यायला पाहिजे. आपल्याकडे किती इलिगली येऊन राहणारी माणसं आहेत, त्यांना जरा शोधून काढा, त्यांना त्यांचे त्यांचे कंट्रीजला पाठवा. आपल्या मुलांना इथे नोकऱ्या मिळत नाहीये, त्यांना काही काम मिळत नाहीये. अशा वेळी दुसरे नागरिक आपलेत घुसून राहतात. एवढेच काय, नको ती कामं पण करतात. सैफ अली खानवर तो हल्ला करणारा मला वाटते तो दुसऱ्या देशातलाच होता, इंडियन नागरिक नव्हता. त्यामुळे हे सगळं आपण विचार करायला पाहिजे आणि आपण योग्य त्या गोष्टींना कायम त्याचं कौतुक करायला पाहिजे, सपोर्ट करायला पाहिजे. आणि जे इलिगल आहे, जे चुकीचं आहे, तर कायम चुकीचं राहणार आहे. त्यामुळे अशा गोष्टींना आपण कधीच एनकरेज करू नये असं मला तरी वाटते. आणि असं करून त्या लोकांना म्हणून काय मिळालं? आणि तुम्ही म्हणता जे त्यांना नेलेले एजंट, द्या ना त्या एजंटांची नावं द्या, त्यांचा फोन नंबर द्या, सरकार शोधून काढेल, त्यांच्यावर कारवाई करेल. का तुम्ही गप्प बसता? तुम्हाला फसवलं ना एवढेला ते एजंटावर, ते एजंटांवर कारवाई करायला मदत करा ना सरकारची.
त्यामुळे आपण प्रत्येकानं जरासं शहाणं व्हायला पाहिजे आणि योग्य ते काही काम सरकार करते त्याला आपण सपोर्ट करायला पाहिजे असं मला तरी वाटते. नो डाऊट, जे माणसांचं नुकसान झाले, हे केले, हा ठीक आहे, पण ह्याला कोण कारणीभूत आहे हे विचार करायला पाहिजे ना. त्यामुळे कुठलंही काम करताना, काहीही करताना आपण त्याचा पूर्णपणे विचार करून करायला पाहिजे. नंतर कोणालाही दोष देण्यात अर्थ नाही. आपणच आपली जबाबदारी घ्यायला पाहिजे. जे काही करतो त्याला आपण स्वतः जबाबदार आहोत हे आपण जाणून घ्यायला पाहिजे. अच्छा, have a good day.